नमस्कार, मी मंजरी. आपण पाहत आहात तालुका माझा या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईल फोनवर.
आपल्याला निवडणुका दहा वर्षानंतर लागलेल्या आहेत. त्या निवडणुका आपण एवढ्या वर्षे एकच मतदान करायचो. आता यावेळेला आपल्याला चार मतं टाकायचे. चार मतं ते अशी टाकायची आहेत, एक आहे भाजप, तीन आहेत शिवसेना, एक आहे कमल, तीन आहेत धनुष्यबाण. हे आपल्याला बघायचे आहे. कोणाचं नाव नाही बघायचा, काय नाही बघायचा. तीन ब चार बटणं दाबायचे चौघांना, कमल, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. बस एवढं तुम्हाला काय माहिती आहे, बाकी द्यायची काय जरूर नाही. तुम्हाला सर्व काय माहिती आहे याच्यातली, कसं निवडणुका करते. पण यावेळेला आपल्याला चार मतदान करायचं आहे, एवढीच माहिती तुम्हाला महत्त्वाची आहे. बाकी काय तुम्हाला माहिती आहे, आपण निवडून आलेलो आहे शंभर टक्के. चारही उमेदवार आपल्याला आले. आपल्याला आता लीड घ्यायचं आहे. लीड जेवढा मिळेल तेवढा आपल्या पॅनलची शान आहे. हे आपल्याला कल्याण महापालिकेत दाखवून द्यायचं आहे. नाही तर आम्ही पण आपण बिनविरोध येऊ शकलो असतो, पण आम्हाला निवडणूक लढून मजा येते, ती मजा अलग असते. म्हणून तुम्हाला सांगतो, यावेळेला चार मतदान करा, चौघांना आम्हाला ना निवडून भरघोस मताने निवडून आणा. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
पाटील, गणेशदादा खोट आणि राजेंद्र देवळेकर यांची मिसेस अनघा देवळेकर आणि चौथा उमेदवार मी आहे दया वसंत गायकवाड. मी गौरीपाड्यामध्ये मागच्या वेळेस नगरसेवक होतो. दुर्योधन शेठ माझे खूप चांगले मित्र आहेत. जेव्हा युती झाली तर सगळ्यात पहिला आनंद मला झाला, कारण का हे सगळे माझे मित्रमंडळी आणि यांच्यासोबत काम करण्याची परत एकदा मला संधी मिळाली. जेव्हा पण तुम्ही प्रचाराला जाल, कुठेही जाल, तर तुम्ही आवर्जून तीन मतं ही धनुष्यबाणाला आणि एक मत हे कमळाला द्यायचं आहे, असं तुम्ही सगळ्यांना आवर्जून सांगा. आणि आपल्याला पूर्ण पॅनल निवडून आणायचं आहे. पूर्ण पॅनल यासाठी निवडून आणायचं आहे की आपल्यामध्ये गणेशदादा खोट हे सगळ्यात अनुभवी नगरसेवक आहेत, पाच टर्मचे नगरसेवक आहेत. त्याच्यामुळे आपल्या पॅनलमध्ये, आपल्या वॉर्डामध्ये आपला महापौर पाहिजे याची आपण सगळे मागणी करणार आहेत. त्याच्यामुळे आपला पॅनल हा भरघोस मतांनी चौघाला आपण निवडून आणत आहे. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक दोन वडवली यांच्या वतीने सौ वनिता दुर्योधन पाटील ही निवडणूक लढवीत आहे. त्या आज आमच्या ऑफिसचा म्हणजे निवडणूक कार्यालयाचा आज उद्घाटन होता. त्या उद्घाटन निमित्ताने गणेश कोट, दया गायकवाड, देवलेकर मॅडम हे सर्वजण आलेले आणि यांच्यासह खुशी राहून आम्ही जो आता यो निवडणूक आम्ही लढत आहे वनिता दुर्योधन पाटील, आम्ही जी विकास कामं केलेली आहे याच्या अगोदर याच्या अगोदर बी नगरसेवक आम्हीच होतो. जी जी विकास कामे त्या विकास जीवावर आम्ही आता या वेळेस पण निवडणूक लढवीत आहे. तरी आम्हाला जनतेचा पाठिंबा भरपूर भरघोस मताने आम्हाला निवडून देणार आहेत असा आश्वासन आम्हाला जनता जिथं जातात तिथं आम्हाला आश्वासन देतात. मायबाप जनता ही आमच्या पाठीशी आहे, म्हणून या मायबाप जनतेच्या मुळे आम्ही इलेक्शन निवडणूक लढवीत आहे.